नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत किसान कृषी प्रदर्शन मोशी पुणे येथील भरलेल्या प्रदर्शनामधील वेगवेगळ्या स्टॉलची बद्दलची माहिती. या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी शेती अवजारे, शेतीमध्ये लागणारे सर्व जे काय औषध आहे, फवारण्या असतील, खतं असतील, वेगवेगळ्या वाहनांची म्हणजे जसे की वेगवेगळे बियाणे, बियाण्यांच्या जाती, अशा विविध प्रकारची माहिती आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी जे काय लागणारे अवजार आहेत, tractor, power weeder, power tiller, reaper या सर्व उपकरणांची माहिती आपल्याला प्रदर्शनामार्फत मिळणार आहे. चला तर एक झलक घेऊयात, एक छोटीशी बाईट पाहूयात की कशा प्रकारे या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आलेले आहेत. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा. त्यामुळे काय होणार आहे, ज्यावेळेस मी शेतीविषयक, पशुपालनाविषयी जे काही व्हिडिओ अपलोड करणार आहे तर त्या सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो, किसान कृषी प्रदर्शन हे 23 मार्च 2022 ते 27 मार्च 2022 या तारखेपर्यंत चालू राहणार आहे. जर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आधुनिक शेतीबद्दलची जी काही माहिती आहे, उपकरणाबद्दलची काही माहिती आहे जर पाहिजे असेल तर नक्की आपण एक वेळ किसान कृषी प्रदर्शन मोशी पुणे येथे भेट द्या व आधुनिक पद्धतीबद्दल, आधुनिक जे काही तंत्रज्ञान आहे त्याबद्दल सर्व काही माहिती जाणून घ्या. तर नक्कीच मित्रांनो, एक वेळ किसान कृषी प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. किसान कृषी प्रदर्शन हे 23 मार्च 2022 पासून 27 मार्च 2022 या कालावधीमध्ये चालू राहणार आहे. यामध्ये विविध कंपनीचे स्टॉल्स आहेत, विविध कंपनीचे प्रोडक्ट आहेत, इक्विपमेंट्स आहेत, सर्व जे काय आहे ती सर्व शेतकऱ्यांसाठी माहिती आहे. एक वेळ नक्की अवश्य भेट द्या.